मोनिका, तुला आता जास्त इथे बोलावं लागणार नाही आहे. हं? आपण इथं, मी पहिलाच दिवस आहे माझा, सर्वांचे स्वभाव, सर्वांचे नेचर मला जाणून घ्यावं लागणार आहे. हं? पण हिच्या आदित्यच्या भावजया थोड्या तेळ्या वाटतात, जास्त करून ती अर्चना. हं? जेवढी सुंदर आहे ना तेवढी ती हुशार पण आहे. बाकी त्या दोघी तर मला डफर वाटलं. हं? होले हो मिळवणाऱ्या आहेत त्या. आणि माय तर एक नंबरची लालची आहे आणि बहीण तर बस, हं? जिकडं फॅशन आहे तिकडं उडणारी आहे. तिला तुम्ही त्या नाजूकाला तर माझ्या बोटावर नाचवणार. आणि ती राहिली बुडी, बुडी आहे थोडी तापड, पण पोरीच्या अंडर आहे ती. तिथं माझं काम संपलं. राहिलं फक्त ह्या माझ्या जाऊबाई, हं? मग तिन्ही जणी या तिघीतली फक्त अर्चना थोडी बदमाश दिसते मला, बाकी त्या दोघी तर एक नंबरच्या डफर आहेत. Monika, I am Monika, the Monika. Monika is best. Monika is so beautiful. मोनिकाच्या रूपाचा जादू सर्वीकडे चालतो. आधी तर माझ्या रूपाच्या जालमध्ये फसलेलाच आहे पूर्ण. आता बस मला घरामध्ये काय काय आहे, कसं आहे, किती प्रॉपर्टी आहे याचा एक मला एक काढून घ्यावं लागेल आधीकडून. शेत जमीन किती आहे, काय आहे, आधीच्या नावावर काय काय आहे ते माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे जास्त.
ओ वाव, सो गॉर्जियस यार. काय दिसत आहे मोनिका तू, खूप सुंदर दिसत आहे. सो ब्युटिफुल यार, सो ब्युटिफुल. एक नंबर दिसत आहे तू, किती खूपसूरत आहे यार तू.
ओ या आधी बेबी, तुझ्यासाठीच मी एवढी सजली आहे. कशी दिसत आहे, दिसत आहे की नाही सुंदर?
मोनिका यस, तू खूप सुंदर आहे, तुझ्या एवढं सुंदर कोणीच नाही आहे. पण मोनिका, मी म्हणतो आपण इथं गावामध्ये चाललेलो आहो, आपण गावामध्ये आलेलो आहो. ज्यावेळेस सिटी वगैरेमध्ये असलो तर असे कपडे चालून जातील, पण इथं नाही चालणार आहे ना. इथच्या लोकांना या कपड्यांबद्दल काही माहिती नाही आहे, असे कपडे कोणी वेअर करत नाही इथे.
<laughs> आधी काय स्टुपिड क्वेश्चन करत आहे तू? हं? अरे यार, सर्व आता मूवीज वगैरे बघतात, सिरियल्स वगैरे बघतात आणि तिथे सर्व असे कपडे घालतात, त्यांना कल्पना आहे या गोष्टींची. बस गावामध्ये कोणी घालत नाही, कारण की त्यांचं कल्चर आणि ते लोक इथे राहिलेले आहेत. मी एकदम मॉडर्न हायफाय घरची हाय सोसायटीत मुलगी वावरलेली आहे. मला काही लाज वाटत नाही. हां, लाज तर लोकांना वाटायला पाहिजे जे टीका टिप्पणी करतील. मला तर काही लाज नाही वाटत. हं? मी मॉडेल आहे. हां, मी मॉडेल आहे. मॉडेलला कशाला लाज? मला नाही या कपड्यांची लाज. लाज वाटत असेल तर लोकांना वाटत जायला पाहिजे, मला नाही.
बट यार कसं हे गाव आहे ना, इथे नाही घालत कोणी, तुला समजायला पाहिजेत ना.
आधी मग तुला काय वाटते, मी साडी वेअर करायला पाहिजे इथे? तुला असं वाटत आहे का साडी, हां, साडी घालायला पाहिजेत का मी आणि घोंगट घ्यायला पाहिजेत का, असं तुला वाटत आहे का? हां.
अगं नाही यार, असं माझं म्हणणं नाही आहे माझं. मी म्हणत आहो आपण गावामध्ये फिरायला चाललेलो आहे. हां, तुला चायनीज खायचं होतं ना, माझी एक वहिनी आहे तर त्यांनी चायनीजची दुकान लावलेली आहे ते पुष्पा वहिनीनी, तर त्यांच्या दुकानावरती छान मिळते. हां, अशी टेस्ट म्हटलं सिटीमध्ये पण नाही, कुठेच नाही. तू खाऊन बघ एकदा. आपण तिथं चाललो, इथं बुढे माणसं, हां, काही माझे भाऊ वगैरे आहेत.
तुला पाहतील तर काय म्हणतील ते?
ओ कमॉन यार आधी, तुला ते ते तुला माहीत आहे ना सर्व, हां, की तू पण एक मॉडलच आहेस. हां, आणि त्यानंतर आपण इथे दिल्लीला राहिलेलो आहे आणि तू पण एक मॉडर्न विचाराचा आहे. सांगून द्यायचं माझे फ्रेंड आहे. माझं लग्न अजून झालेलं नाही आहे ना आधी तुझ्यासोबत. हां, ज्यावेळेस लग्न होणार त्यावेळेस तू जसं म्हणशील तसं राहील मी.
पण यार समज ना.
नो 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 आधी, हां, मला घेऊन जायचं असेल तर मी आज कपड्यावर बाहेर येणार, नाही तर मी दुसरे कपडे घालणार नाही. आणि मी ड्रेस आणलेले पण नाही दुसऱ्यासोबत, तुला माहीत आहे. हां, मी ते हात फुलबायाचे कपडे आणि ते मला बिलकुल आवडत नाही. मी जशी राहिलेली आहे तशी राहणार. हो, लग्न झाल्यानंतर बदलणार. तू म्हणशील जे घाल ते घालेल मी, पण नको आता, नको आधी, प्लीज. हां प्लीज, माझ्यावर तू फोर्स नको करू प्लीज. I request you यार, प्लीज.
ओके बाबा, तुझी मनमानी करायची आहे तर चल चल, अशीच चल तू कपड्यावरती. हा, तुला वेगळे लोक काय म्हणतील तू बघ.
आधी मी आजच्या जमान्याची मुलगी आहे. मी काही लोकांचे चार शब्द ऐकायला जन्माला आलेली नाही आहे. मी चार शब्दाचे आठ शब्दामध्ये उत्तर देऊ शकते प्रत्येकाला. हं, त्या गोष्टी तर राहू दे. मी हँडल करेल कसं करायचं लोकांना. हे गावातले लोक पाहायचेच आहेत मला की कुठपर्यंत शहाणपण शिकवतात. मला शहाणपण शिकवलं तर मी त्यांना 10 पट शहाणपण शिकवू शकते. एवढा माझा एज्युकेशनचा माझ्यामध्ये आहे. मी त्यांचे तोंड तिथेच चूप करू शकते. मी ती मुलगी नाही आहे की जे मला बोलतील आणि मी ऐकून घेणार. हां, तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर तुम्ही नका घालू, तर तुम्हाला घालायचं तुमचे तुम्ही घाला. मी थोडं कुठे मना केलं आहे? मी तुम्ही साडी घातली तर मी घातली पाहिजे असं काही आहे का? असं मी त्यांना मी माझं बघते. तू फक्त चल मला घेऊन प्लीज. हां, मला आता तू म्हणू नको या ड्रेसबद्दल प्लीज आधी.
ओके ओके बाबा, ठीक आहे ठीक आहे. लग्न झाल्यानंतर साडी घालायला लागेल तुला. हा.
ओके बाबा, I manage, मी करेल, साडी पण घालून घेईल बस, पण आता नको.
ओके ओके यार, चल मग चल.
रॉकी, हात तर पकड माझा.
<laughs> बाबा, हॉट हात पकडून नाही चालू शकत इथं, हसतील ना लोक.
पुन्हा त्या लोकांचंच.
आता हे बघ, हा, मी ड्रेस घालायला मला नाही करू, पण इथं ना घरामध्ये हात पकडला ठीक आहे, घरातल्या सर्वांना माहीत आहे, पण बाहेर असं चालू ना हसतील आपल्यावर, हसतील लोक. तुला ड्रेसचं म्हटलं ना, हां, काही म्हटलं काय मी तर ठीक आहे. आता असं चाल माझा हात पकडून प्लीज जाते, असं नको करू.
ओके ओके बाबा, चल. आधी आज आपण गावामध्ये फिरूया. हां, आणि तू मला तुझे फार्म्स वगैरे दाखवायला कधी नेशील? तुझी शेत जमीन, हां, शेतामधलं घर पण आहे ना, आणि किती जमीन आहे तुमच्याकडे ते पाहायला कधी नेशील मला?
जाऊ ना आपण, जाऊ ना. आधी गाव फिरून घे. हा, तुला आज आपण नूडल्स वगैरे खाऊ, हां, मोमोज. त्यानंतर बघू उद्या परवाचा प्लॅन करू. आता काय राहणार आहे तुला अजून, तुझ्या आई बाबा यायला टाईम आहे अजून.
ओके ओके, ठीक आहे, चल.
चाल बाई, हे जसं मी स्वप्न पाहिलं तर तसंच पुरं हो राहिलं. हाय पाय घरची सोनी राहिली बाई तिसरी बाई. <laughs> या तिन्ही दोष आल्या त्या दोन आहेत बऱ्या, त्या काय त्या भिकाऱ्याच्या काय झालं त्यांच्या मायबापानं. एक तर बापा त्यावरची मग आता मस्त की पडली फालतू अर्चना, एक रुपया घेऊन नाही आली काही नाही. त्या दोघींना तरी चुटकभर काहीतरी आणलं होतं. हं, 3-3 तोळे सोनं आणलं होतं आणि काय कॅश दिलं ते मला 1.5-1.5 लाख रुपये. आज तर कोणी देते, भिकारी देते आजकाल. काही तर स्वप्न पूर्ण झाले. लग्न का हाय पाय नाही केलं, तेच मंडप सडेल दारात नाही. आणि तसं साधं साधं कसं बी लग्न, पंगतचं जेवण काय केलं त्याची त्या दोघींच्या मायबापाने बी. पण हे दिसायला बाई बाई म्हणजे हाय फाय पार्टी. माहिती इच्छाच पुरी झाली माय, माहिती इच्छाच पुरी झाली म्हटलं. मस्त सून भेटते बाई ना आता मला. मस्त नोटाचं आणते.
बापरे, बिझनेसमॅनची पोरगी आहे. हा, माझ्या हातीला काही बिझनेस लावून देतील. हा, आता तर निर्मला तू तयार आहे नोटा मजाले. बाई, सोनं हिऱ्याचा हार काय काय आणीन माय. बिझनेसमॅनची पोरगी म्हटलं का कम असतात का पैशांच्या जवळ? गड्ड्याच्या गड्ड्याच असतात म्हणतात बाप्पा. <laughs> मस्त बाई मग. हा, आता आधीचं झालं लग्न की मस्त मग माझ्या नाजूकाचं लग्न करीन. हा, मग मज्जा पा किती येते. <laughs> बाई, बिझनेसमॅनची पोरगी सून बनून राहिली निर्मला तुझी. आणि दिसते माय किती नाजूक आहे वा. हा, नाजूक आहे एकदम. नाही तर धपाड्या धपाड्या पोरी आहेत नाही पाहिल्या तर सगळ्याच. हा, एकही सून माही सुधी नाही दिसत. हे किती सुधी दिसते माय, एक नंबर दिसते बाई निर्मला. फक्त आता पैसे मोजायला तयार आहे. <laughs> तिचे माय बाप एक बार आले की जमलं तुया.
अर्चना, तू म्हण बाई, मी तर नाही बोलत माय. हां, हे मोनिकाबद्दल जे मनात शक आहे ते बोलून दे बाई. आम्हाला तर वाटू बाई तू सहीच बोलवली, पण अर्चू, आपलं कोण ऐकणार ग?
हो बाई, मी तर नाही बोलत नाही आता बाई संग. तू बोल पहिले अर्चू, तुझ्या मागं लागून तर आम्ही बोलायला तयार आहोत.
आणि हा मोका बी सही आहे. हां, ते घुबड, ते वांडा आहे, ते जाडी इथं आहे नाही. झपाटी झपाटी आलं ना काही चालूच देणार नाही आपलं. आपल्याच रप रप बोलीन ते. हां, ते तर पुरी तिच्याच गुण गाव राहिली. हां, ते अवदेसा आली ना, हे तिच्याच गुण गाव राहिली. नाजूका नाजूकाला काय वाटवलं काय मी. मला तर भीती वाटत आहे बाई. आता बाई आपल्या अंगावर नाही यावं माय. हां, नाही तर कुत्र्यासारख्या अंगावर येईन. हे बे, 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 काय आहे तुम्हाला बाई? पण आपलं घर आहे. हां, सासू आपली आहे, ननद आपली आहे, घर आपलं आहे. यांचं काही नाही, सासूनीचं काही नाही. पण आधी एक चांगला मुलगा आहे. हां, आपला आपलं बी कर्तव्य आहे. त्यांच्या वहिन्या हो आपण. हां, वहिन्या बी मायच्या जागी असतात, पण आपलं कर्तव्य आहे आपल्या देराला वाचवायचं. म्हणून यांच्यासंग बोलायला लागेल. हां, यांची बी मदत असली तर आपण तिच्याबद्दल जाणू शकतो. हां, एक डोळे बंद करून कोणावरती विश्वास तर नाही करू शकत ना. ती दिल्लीहून आली, कुठून आली, तिचं मकसद काय आहे ते तर आपल्याला माहीत असायला पाहिजे. आता खूप मुली आहेत अशा ज्या मुलाला प्रेमजालामध्ये फसवतात आणि मुलं फसतात पण. आता आधी जवान आहेत, हां, सुंदर आहेत, हँडसम आहेत. ती पण सुंदर आहे, ती मॉडेल आहे, राहिलेली आहे. आता मॉडेल राहिलेली पोरगी या गावातल्या घरात कशी राहणार? हां, इतकं तर सेन्स पाहिजेत ना कोणाला पण. पण ते कोणाला कळत नाही आहे तिच्या मनाचा उद्देश काय आहे इथं राहण्याचा. हां, एवढी मॉडर्न मुलगी आहे म्हणते आणि त्या गावात राहायला तयार होईल का? आपली गोष्ट अलग आहे. हां, आपण राहू शकतो, आपण याच मातीत राहिलेलो आहोत. पण ही सिटीतली हायफाय सोसायटी राहते म्हणते आणि ही आपल्या घरात काय करू राहिली? हं? प्रश्न पडतो ना. ही बिसा बाप बिझनेसमॅन आहे म्हणते, तर मोठे मोठे बिझनेसमॅनचे पोरं आहे, त्यांच्याशी लग्न केलं असतं. आधीशी इथं लग्न करायचं काय उद्देश असेल हिचा? अशा गोष्टी आत्याबाईला सांगा लागतील. हं? मी तर म्हणतेच बाई, काही भांडण घरात चालते, आत्याबाई बोलतीन बोलतीन. आत्याबाईला आदतच आहे बोलायची. आत्याबाई.
आई माय, ही बुडी कोणत्या खायला डुबली वा? हो आत्याबाई, आत्याबाई वा.
आई माय, बुडीला आवाज कोण नाही राहिला? हं? आत्याबाई, हो आत्याबाई, ऐकता का? अहो आत्याबाई.
मस्त बाई, पैसेच पैसे. सोन्याचा हार, हिऱ्याचा हार, सोन्याच्या बांगड्या. <laughs> मला तर आतापासून गुदगुल्या राहिला बाई. <laughs> लय आनंद बाई आहे बिझनेसमॅनची पोरगी.
आता बापा काय झालं आता बाईले? अ आता बाई, किती वर्ष आवाज देऊ आम्ही आत्या?
काय होय वा, काय होय? हा, मी काहीतरी विचार करू राहिली ती. आल्या का तुम्ही तिघी जणी मागून? काय म्हणत आहे, काय बोलायचं आहे तुम्हाला? आवाज दिला मोठ्या. हं? मी माया विचारत होती ना, काय विचार असतात माझ्या पर्सनलवाले. काय म्हणणं आहे, काय बोलू राहिले तुम्ही? स्वयंपाक गिपाक केला का? दिला का त्या मोनिकाला जेवण घेऊन नेऊन? हो हो आता बाई, दिलं जेवण. हा, पाहुणी नाही ते, तिला जेवण दिलं आम्ही नेऊन. काय बाई, पाहुणे घेऊन नाही येते ते, या घराची होणारी छोटी बहू आहे, छोटी सून आहे या घरची. हं? जशी मी म्हणून राहिली ती देवाले, तशीच पदरात टाकली देवानं. <laughs>
आता बाई, काय टाकली पदरामध्ये म्हणता? एका दिवसामध्ये तुमच्या पदरात पडली बी आणि तिला या घरचा तुम्ही अवधा पण देता छोटी भाऊचा. हां, पण थोडा विचार तर करा आधी थोडासा आत्याबाई. हां, एकाएकी ह्या मुलीचा आपल्या घरामध्ये येणं, इतका मोठा बाप म्हणते हिचा बिझनेस टायकून आहे म्हणते, USला लंडनला बिझनेस आहे तिच्या बापाचे, आणि ही आपल्या आधीसोबत का बरं लग्न करत आहे? थोडा विचार करायची गोष्ट आहे की नाही? हां, असं आग बंद करून कोणावरती विश्वास करू शकत नाही. आजकालच्या मुली खूप शार्प आहेत बरं. हां, त्याच्यामध्ये चांगल्या पण आहेत, अशा पण आहेत. पण हिचा उद्देश आपल्याला माहीत नाही की आधीसंग लग्न करायचा उद्देश काय आहे हिचा. हां, आपण तर गावात राहणारे लोक आहे, आपल्याकडे शेत जमीन वगैरेच आहेत. हं? आणि आधी करतील तर जॉब करतील कोणत्या कंपनी वगैरेमध्ये, किंवा त्यांनी नाही केला तरी आपल्या घरी आपण दुसरा बिझनेस लावू शकतो. एवढे पैसे आहे आपल्याकडे, शेती खूप सारी आहे. हां, आपल्याकडे 120 एकर शेती आहे. हां, आपण जमीनदारसारखेच अमीर लोक आहोत, हे तर आहेच ना. पण ते तर आपल्यापेक्षा किती गुणा अमीर असेल. आता बिझनेसमॅन बाप आहे म्हणते तर मग ती या गावात ॲडजस्ट करू शकते का? ॲडजस्ट करू शकते का? तो तरी विचार केला का तुम्ही? हां, तुम्ही छोटी भाऊ म्हणत आहे तिला, हां, तिच्या मनात काय आहे आपण जाणलं का?
हो आता बाई, हां, अर्चनाचा जो डाऊट आहे की नाही तो एकदम बरोबर आहे, मला पण सटीक वाटत आहे. आता माय, ह्या काय बोलू राहिल्या हो बाई ना? आता माय, कुठं ना कुठं यांचं पण सही असू शकते. हं? काय हो माय, कशी विचारात पडली हो बाई. आताच किती खुश झाली माय मी. हं, सोन्याचा हार, हिऱ्याचा हार, सोन्याच्या पाटल्या, मी राणी बनी असं मी इमॅजिन केलं होतं बाई ना. सगळं एकाएकी गायब झालं माय. हां, एकाएकी सगळं गायब झालं या यांच्या वजनं. पण बाई ह्या म्हणून राहिल्या, मा मनात तर डाऊट येऊ राहिला आता. आता बाई, लहान पोरगा आहे, हं, एवढं चांगलं पोरगा आहे आपलं, हं, त्याला काय कोणाच्या सून काय एक्सेप्ट करून घेऊ का? तिचे मायबाप कधी येतील, काय येतील, कोण आहेत, कसे आहे, आपण काय पाहिलं, काय पाहिलं आपण? हं, कशा भरोशा दिला, आपल्या घरात बी जागा दिली, त्याला राहू देऊ राहिलो. लग्नाचा डिसिजन किती मोठा आहे बरं हा, हं, किती मोठा आहे, त्याच्याबद्दल थोडी जानकारी घेणं आपल्याला जरुरी वाटत नाही का तुम्हाला?
वाटलंच मला, वाटलंच तुम्ही काही ना काही करसानच हं? अर्चना वहिनी, मला वाटलंच तुमच्याबद्दल तर नक्की मला वाटलं. आणि ह्या तुमच्या शेपूट मागच्या मागा मागा घुमणाऱ्या यांचं बी मला वाटलंच होतं.
ते माहीत अनु, आम्ही काय केलं आता?
त्या अर्चनाच्या हावले हाव मिळतात तुम्ही अर्चना वहिनीच्या. जई पाहिलं ताई, जई पाहिलं ताई. हां मम्मी, तू यांचं ऐकतं का, यांचं ऐकतं का? हां, ह्या आहेत एक नंबरच्या जड कुकड्या. यांची जळू राहिली ना, यांची चांगली जाऊन खाक राहिली की मोनिका या घरची छोटी बहू बनली नाही पाहिजे, म्हणून तुला भाडू करायला आले असेल ह्या. हां, यांच्या बेवकाळात येऊ नको. एक नंबर पोरगी आहे ते. हा, खूप सुंदरी आहे आणि सर्वच गोष्टी, एका बिझनेसमॅनची पोरगी आहे ते. हा, आपले वारे नाही राहून जातील ते ह्या भिकारीनं. हां, माईबापाच्या घरून काही आणले नाही. अर्चना वहिनी तशात आल्या तोंड उचलून, आणि ह्या दोघी जणी काय आणलं, काय दिलं फुटके म्हणे या माझ्या मायबापानं. हा, हे ना भरून घेऊन येईन, एवढं भरून घेऊन येईन की घरात जागाच राहील नाही आपल्या, एवढं घेऊन येईन.
पण नाजूका, तुम्हाला काय वाटते, पैसाच सर्व काही आहे का? आणि त्यांच्याकडे पैसा आहे नाही आहे हे कोणी पाहिलं? तुम्ही राहूच द्या अर्चना वहिनी, गावाच्या बाहेर काही गेले नाही तुम्ही. गोनापुरातून सोनापुरात, सोनापुरातून गोनापुरात इथंच घुमलेले आहे. मी घुमलेले आहे मुंबई, दिल्ली, आग्रा, हां सगळं घुमलेली आहे मी. मला सगळं माहीत आहे हायफाय सोसायटीचे लोक कसे असतात. आणि तिला पाहून हां आणि खाण्याचे हाल आणि न्हाण्याचे बाल वळखूच येतात. हां, तिच्या अंगावरून तिच्या कपड्यावरून ओळखूच येते की किती अमीर घरची मुलगी आहे ती. हां, तुमच्यासारखी नाही आहे ती. हां, राहू द्या, तुमच्या अवकातमध्ये आठवून द्यायला नका लो, अवकातमध्ये राहा तुम्ही. हेडगाव नका, शिल्लकच्या भादर बादर करू नका. मा मायले तर बिलकुल बोलू नका. हां, तुमच्या माय बापाय घरून तर एक फुटका मनी नाही आणला. हां, ते सगळं आणणार आहे. मा भावाचं नशीब पालटलं. बिलकुल राग लावू नका तुम्ही, समोर दार दूर राहा तुम्ही आमच्या.
बरोबर माय आजू का तू आली, माय स्वप्न त्यांना तोडले होते, तू आली तर डबल तसं सजवले, आता दुप्पट सजून टाकले सपने. आणि ह्या आता कान भरेल माया. काय सबूत होता तुमच्याजवळ? काही नाही, काही नाही, पाहिलं नाही, काही नाही. आणि तिला म्हणून राहिले असं अशी आली ना तशी आली, बरोबर आली ती आमच्या घरी म्हटलं लक्ष्मी. तुम्हाला काय समजते? काही समजत नाही तुम्हाला म्हटलं. हां, ते मोठे पैसे घेऊन मा घरी बक्षीच्या बक्षे बिझनेसमॅनची पोरगी आहे, तसं तर आम्हाला काही कम नाही आहे. पण माझ्या आधीचं नशीब पालटलं बाई, जशी मला सून पाहिजे होती पैशावाली तशीच मला सून भेटू राहिली. तुमचा फटीचर नाही आहे ते.
वहिनी तुम्हाला सांगून देत आहे, हां बिलकुल दूर राहायचं. हां, मोनिका वहिनीच्या दूर राहायचं, काही बोलायची आवश्यकता नाही आहे. हां, तुम्ही हा फटीचर बापाच्या फटीचर पोरी आणि ते हायफाय आहे, तर आम्हाला हायफाय लोकांसंग जास्त कॉन्टॅक्ट जोडणं आवडते. आम्ही बी हायफाय बनून जाऊ, आम्हाला बिझनेस आयडिया मिळतील, आमच्याकडे बी इन्व्हेस्टमेंटसाठी खूप पैसे आहे, आम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तुमचं काय आहे, गावचे गवार तुमच्या घरचे बी आणि तुम्ही बी काय आहे गावाच्या शाळेत शिकलेला हा आणि काय बोलता? काही बोलू नका. आम्हाला हायफाय सोसायटीत राहायचं आहे, आम्हाला पण हायफाय बनायचं आहे. बिलकुल आमच्यामध्ये हस्तक्षेप करू नका तुम्ही. तनू थोडा डोक्याने विचार करा, तुम्ही शिकलेले हा म्हणता ना, तर डोक्याने विचार करा ना. हां, ती मुलगी म्हणते मी इथून आली तिथून आली आणि आपल्या घरात येत आहे आणि एवढं सारं तिच्याकडे असताना भले हां देवरजी चांगले आहेत पाहिले, असे मॉडेल मुलं तर खूप सारे आहेत, ते तर खूप मिळू शकतात. मग तुम्हाला माहीत आहे आधी ते इथंच राहणार आहेत, ते इथे राहायला पण तयार आहे. हो म्हणते मी गावामध्येच राहणार आहे. मग हे कसं तुम्हाला काही डाऊट वाटत नाही आहे का? एकाएकी कोणाचं एवढं बदलणं तुम्हाला योग्य तरी वाटते का? हां, मला तर एक चुकीचं वाटत आहे, मला काही ना काही डाऊट येत आहे. हां, पूर्णपणे असा विश्वास नाही करू शकत ना आपण कोणावरती. मला हे सर्व समजत आहे तुम्ही का बरं असं म्हणत आहे. हां, कारण की तुम्ही ह्या फटीचर घरच्या मुली, हां लो क्लास एकदम, हां आणि ती ह्या हाय क्लास, तुम्हाला काही पटणार नाही, तुमच्या संग काही ते बोलणार नाही, ते बोलेल तर माझ्या संग बोलेल, मी पण एक मॉडेलसारखी दिसते. हां, आमचं पटतील, मला पण सर्व गोष्टी आवडतात, बाहेर घुमणं हे ते. तुमच्या मायबापांना काही तुम्हाला दिलं तर नाही बापा, तसं ढकलून दिलं आमच्या घरी. हां, या दोन वहिन्यांना तरी काहीतरी आणलं, तुम्ही ते एकदम फटीचर घरच्या आहे. हां, तुमच्या काकांना तर फुटका मनी दिला नाही, सोनं बी माझ्या भावानं केलं आणि केलं त्या शांता का कोणी केलं काही जावं तुमच्या अंगावर टाकलं, मग तुम्ही तर बोलायलाच नाही पाहिजे. मला सगळं समजते, तुम्हाला वाटते ते घरामध्ये येणार तुम्हाला व्हॅल्यू मिळेल नाही, कारण की त्याचं तर आम्ही ऐकणार, असंच होणार आहे, समजलं ना, असंच होणार आहे.
नाजुका ताई, हां, तुम्ही आम्हाला बोला ना. हां, फटीचर बापाच्या फटी अवलादा असं का बरं म्हणत आहे तुम्ही? माझ्या काकाच्या घरी पण 10 एकर जमीन आहे. आम्ही कोणत्या अँगलला तुम्हाला फटीचर वाटतो? आणि असलो तरी तुम्हाला काय अधिकार आहे फटीचर म्हणायचा आमच्या आई वडिलांना? हां, तुम्हाला काय अधिकार दिलेला आहे? हो, आहे मला अधिकार. हं? न जाऊ तुमची म्हटलं, लहान नणंद असली तरी माझा मान मोठा आहे. तुम्हाला माझ्या पाया पाळावा लागतात, समजलं ना? हं? आणि राहिला फटीचरचा प्रश्न, तर मी म्हणेल, काऊन नाही म्हणेल? हं? काय दिलं तुमच्या आईवडिलांनी? हं? काय दिलं? काहीच नाही दिलं म्हटलं, भरभरून द्यावं लागते. हं? जशी आता हे छोटी भाऊ आणणार आहे, आमची छोटी वहिनी, बिझनेसमॅनची पोरगी, हिला म्हणतात हाय फाय, समजलं ना? आणि तुम्हाला एवढंच पाणी येत आहे ना, तर आमच्या दूर राहायचं तुम्ही. हं? माझ्या भाऊ, मी, माझी मम्मी, आम्ही पाहून घेऊ काय करायचं आहे तर. तुम्हाला बिलकुल तुमच्या फुकटच्या ॲडवाईसची आम्हाला आवश्यकता नाही, समजलं का? You understand? You better understand वहिनी, समजलं ना? दूर राहा. मम्मी चल.
असं तोंड उचलून घेऊन यायचं नाही. आज तर आली, आजच खारखा तिचा. हे समजत नाही ते घेऊन बेवकूफ बानाच्या हो, चुप बसा. अर्जू, पाहिलं काय झालं आखरीला? आपलीच बेइज्जती करून चालल्या गेल्या, आपल्याच फटीचर बापाच्या पोरी म्हणून चालल्या गेल्या, आपल्या आईवडिलांचा मा अपमान झाला. याच्यात काय झालं?
ताई, हं, अपमान ते करत असतात ज्यांचा काही मान आहे. हिचा काय मान आहे? हं? आता आपण ही ननद आहे, हं? आपण हिची रिस्पेक्ट करतो, हं? कारण की भाऊ हिची रिस्पेक्ट करतात म्हणून आपल्याला करावी लागते. हिचाच कोणता मान सन्मान आहे? हिनं आपल्याला बोलली तरी आपण ते झालो काय? पण हे खूप चांगले आहेत, देवरजी खूप चांगले आहेत, त्यांच्या संगात वाईट होऊ देणारच नाही मी. मी ते जाणूनच राहणार ही कोण आहे, कुठून आली आणि कशासाठी आमच्या घरात प्रवेश केला हिनं. मी ते ह्या डायांची सच्चाई उघडूनच राहणार.
अगं बाई, कसं? हां, कसं अर्जू?
मला देवाची साथ आहे, मी करणार आणि माझं होणारच. हां, खऱ्याचं खरं, खोट्याचं खोटं सर्वांच्या समोर आणूनच राहणार मी.